शेतकरी मित्रांनो, केंद्र शासनाच्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर आपल्या राज्य सरकारने सुद्धा राज्यात नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केलेली आहे, ज्याचे आतापर्यंत पाच हप्ते वितरित करण्यात आलेले होते आणि सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा बऱ्याच दिवसापासून लागलेली होती. जवळपास सहा महिने होत आलेले होते, परंतु सहावा हप्ता जो आहे तो वितरित केला जात नव्हता. अखेर सहाव्या हप्त्याच्या वितरणास दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सुरुवात झालेली आहे आणि शेतकरी बांधवांच्या खात्यात हळूहळू का होईना पण नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता जमा होत आहे. तर आता काही शेतकरी बांधवांना बारा हजार रुपये सुद्धा या योजनेचे जमा झालेले आहेत. तर ते शेतकरी कोणते आहेत या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. परंतु आता बऱ्याचशा शेतकरी बांधवांना अजूनही नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता मिळालेला नाही. आज पाच तारीख आलेली आहे, त्यामुळे शेतकरी बांधव सुद्धा काळजीत पडलेले आहेत आणि कमेंट करून विचारत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकरी बांधवांना पीएम किसान सन्मान निधी योजनेचा जो आहे तर एकोणवीस हप्ता सुद्धा मिळालेला होता. पीएम किसानचे रेग्युलर हप्ते मिळतात आणि नमो शेतकरी योजनेचे आतापर्यंतचे पाच हप्ते सुद्धा मिळालेले होते, परंतु आज सहावा हप्ता काही जमा झालेला नाही. तर असे बरेचसे शेतकरी बांधव आहेत, रेग्युलर असून सुद्धा त्यांना हा हप्ता जमा झालेला नाही, त्यामुळे ते काळजीत पडलेले आहेत आणि कमेंट करून विचारत आहेत की आमचा हप्ता अजून जमा झालेला नाही, कधी होईल. तर अशा शेतकरी बांधवांनी काळजी करू नका, हप्ता वितरणाची प्रक्रिया ही अजूनही सुरूच आहे आणि हप्ता हा हळूहळू का होईना जमा केला जात आहे. त्यामुळे तुमचा हप्ता आला नसेल तर काळजी करू नका. हप्ता हा आज दिवसभरात रात्रीपर्यंत किंवा उद्यापर्यंत सुद्धा जमा होऊ शकतो किंवा मग तो सोमवार मंगळवारी सुद्धा जमा होऊ शकतो. आता हप्ता तर वितरित करण्यात आलेला आहे, तो फक्त जमा व्हायचा आहे. Payment at pending at bank असंच या ठिकाणी दाखवत आहे. आणि P F M S status जर कुणी चेक करत असेल तर सध्या ते चेक करून तुम्ही या ठिकाणी पाहत असाल की त्या ठिकाणी पेमेंट फेल झालेलं दाखवत आहे किंवा पेमेंट पेंडिंग ॲट बँक दाखवत आहे, तर त्यांनी काळजी करू नका, ते स्टेटस अजून अपडेट झालेलं नाही, कारण ज्यांचे हप्ते जमा झाले त्यांचे स्टेटस सुद्धा असेच दाखवत आहे, म्हणजे पेमेंट फेल झाल्याचं किंवा पेमेंट पेंडिंग ॲट बँक झाल्याचं. त्यामुळे स्टेटस पाहण्यात काहीच अर्थ नाही. त्यामुळे तुम्ही जर आतापर्यंत या योजनेचे रेग्युलर हप्ते तुम्हाला मिळालेले असेल तर हा हप्ता सुद्धा तुम्हाला मिळून जाईल, फक्त तो थोडा वेळ लागत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता ज्या शेतकरी बांधवांना पीएम किसान सन्मान निधी योजनेचे रेग्युलर हप्ते मिळत होते परंतु नमो शेतकरी योजनेचा एकही हप्ता मिळत नव्हता, तर अशा शेतकरी बांधवांना या हप्त्यासोबत जे राहिलेले पेंडिंग हप्ते होते नमो शेतकरी योजनेचे, म्हणजेच आधीचे पाच हप्ते आणि हा एक सहावा हप्ता अशी मिळून एकूण सहा हप्ते एकाच वेळेस जमा झालेले आहेत. अर्थात बारा हजार रुपये त्यांच्या खात्यात हे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, एक शेतकरी बांधवांचा स्क्रीनशॉट आहे. आज सकाळीच त्यांच्या खात्यात सहाव्या हप्त्याची इन्स्टॉलमेंट दोन हजार रुपयांची जमा झालेली आहे आणि त्यांना याच दोन तीन दिवसात पूर्ण सहाच्या सहा इन्स्टॉलमेंट्स आधीच्या राहिलेल्या पेंडिंग राहिलेल्या इन्स्टॉलमेंट्स मिळालेल्या आहेत. त्यामुळे ज्या शेतकरी बांधवांना अजूनपर्यंत सुद्धा नमो शेतकरी योजनेचे हप्ते मिळालेले नव्हते, तर अशा शेतकरी बांधवांना आता पे पेंडिंग पेमेंट्स त्यांचे जमा होणे सुरू झालेले आहे. त्यामुळे बऱ्याचशा शेतकरी बांधवांना आता बारा हजार रुपये सुद्धा या ठिकाणी या योजनेचे मिळालेले आहेत आणि यानंतरचे जे येणारे हप्ते आहेत त्यासाठी ते रेग्युलर पात्र ठरलेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे नमो शेतकरी हप्त्याच्या सहाव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट होते. आशा करतो की तुम्हाला ही सर्व माहिती समजली असेल. काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की विचारा आणि तुमचा हप्ता आला नसेल तर काळजी करू नका, हप्ता हा लवकरात लवकर जमा होऊन जाईल. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.